आणि आता एक महत्त्वपूर्ण बातमी. badlapur एका शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदे सध्या पोलिसांच्या अटकेत आहे. या आरोपी अक्षय शिंदेचे वकील पत्र कुणी घेऊ नये असे आवाहन कल्याण वकील संघटनेतर्फे सर्व वकिलांना करण्यात आले आहे. या प्रकरणाचा वकील संघटनांना जाहीर निषेध केला आहे आणि आम्ही केलेल्या आवाहनाला वकिलांनी प्रतिसाद दिला व आरोपी अक्षय शिंदे यांचे आरोपपत्र कुणीही घेतलेले नाही अशी माहिती देण्यात आली आहे.
साहेब, badlapur येथील घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे, घृणास्पद आहे आणि हिंस्र श्वापदाला लाजवणारी घटना आहे. या घटनेचा सर्वप्रथम वकील संघटनेने काल जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे आणि आमच्या वकील संघटनेने असा ठराव केलेला आहे की या आरोपीचं, या नराधमाचं वकीलपत्र कोणीही घेऊ नये आणि त्यामुळे आज आरोपीला सकाळी दहा वाजताच कोर्टामध्ये हजर केलं. आमचे कोणीही वकिलांनी त्याचं वकीलपत्र घेतलेलं नाही आहे. आमच्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.